हा.
कांद्याची पात.
कांद्याचा पात आणि लसणामधला तुला फरक कळत नाही?
ते लसूण ही कांद्याची.
हा, मग कळतं ना तवाच. नशीब शेतकऱ्याच्या घरी जन्माला आलेले वा.
नवरा शेतकरी नाही ना भेटला त्याची एक.
होईल होईल, ती पण ख्वाहिश ती पण ख्वाहिश तुझी पूर्ण होईल काही दिवसात, थांब जरा.
खणत आहे. कवा होती कोणास ठाऊक, तो मैं बुड्ढी हो जाऊंगी.
नाही होणार.
वांगे ढापायचे काय?
काढ दोन तीन भाजी होत्या घरी तेवढंच.
दोनच वांगे तो ये इथं एक आणि तिथं एक.
भरीत तर होईल ना.
एवढ्या वांग्यात तुमच्या पप्पांनी भरती केली.
होते होते, काढ. तर नमस्कार मंडळी, तर आपली वाघोलीमध्ये जागा आहे आणि त्या जागेवर हे बघा बेलाच झाड आले. तर हे बेलाच झाडाचं काय करू, काढून टाकू का राहू देऊ? कारण की साईडलाच येते, मध्ये पण येत नाही. तर नक्की कमेंट करून सांगा मला, हे झाडाचं काय करू, राहू देऊ का काढून टाकू? खूप मोठं झालं हे बघा, खोड बघा केवढं झालंय, एवढं मोठं खोड झालंय. नक्की कमेंट करून सांगा मला. तर नमस्कार मंडळी, हे बघा ही आपली वाघोलीमधली जागा. कशी जागा हा का, पूर्ण बगीचा झालाय. ही आपली गाडी, आलतो तसंच कामानिमित्त, चला म्हणलं तुम्हाला दाखवत. तर तुम्हाला दाखवतो मी काय काय. हे बघा, हे पपई, बेल, इकडे सफरचंद, इकडे आंबा, भरपूर झाडं, शेवगा. चला मित्रांनो, जा कशी वाटली, बाय.